नमस्कार मंडळी, मी विनोद पाटील स्वागत करतो तुमचं सर्वांचं Mi aagri nerurkar या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज आपण आलोय मासेमारीला, जाळे टाकायला आलो आपण. पाहू शकता आता भरती चालू आलो, आपण आलो पुढे जाळं टाकायला. एक जाळं आपण मागे टाकला, तिकडे ऐश्वर्या आणि रोहित आहे सोबत, ते दोघे तिकडे जाळ टाकतायत आणि दुसरं जाळ टाकायला आपण इकडे पुढे आलोय. लाटा पण जास्त आहेत आणि वारा पण जास्त आहे आज. बघू मावरा मिळतोय का आज जाळं टाकून, तर पण पाहायलाच लागेल. हे बघा, आपण एक बांबू लावल्यामध्ये आणि बांबूला ती जालाची वरची रस्सी ती बांधली. आता आपण जाळ टाकत पुढे जाणार आहोत त्या समोरील झाडापर्यंत. तर चला जाळ टाकायला करूया आता सुरुवात. पाहू शकता मित्रांनो, आता आपलं जाळं टाकून झालं आहे. आता आपलं शेवटचा टोक आता या झाडाला बांधूया आणि बांधून झालं की आपण नंतर जाऊया पुढे. बांधून झालं की जाऊ पुढे आणि तिकडे बघूया आपण जे आधी जाळा टाकला त्या जाळाला किती मावरा भेटला ते. तर चला यासोबत.
पहिली आपल्या चिंबोरी लागलंय बघा, मीडियम साईज आहे. तो बघा रोहित शेठ आमचा. रोहित ऐकर दिसला का? अजून एक चिंबोरी, आणखी एक चिंबोरी. हा चिंबोरी लागतं का मावरा लागत नाही ते. अजून एक फगाण्यावर चिंबोर लागतो, जायला लागतं.
हम्म आहे चिंबोऱ्या पक्क्या लागतात.
तिसरी चिंबोरी.
नरम तर नाही ते.
जालांची चिंबोड्या करायला लय टेन्शन असतं. फगाण्या बरं आपलं झतली का चालला.
चिंबोऱ्यांची शिकार.
मी झाला तू.
मावरा मावरा बोईस लागले तो का बोईस बघा बोईस.
नाही, टोल आहे टोल.
टोल आहे टोल. बघा बोईस नाही बघा, एक टोल लागले. तरफार दे बघा ती.
ती डेंजर आहे, ती कोण करेल.
मी करते जे
तिचं दात जरा बघून गाण
आताच लागले ताजीच.
तोरू नाही शकत तिचं दात.
हे बघा बोईस. अरे मावरा लागले आपल्याला. अजून तो एक विसा आतला आहे. हे बघा बोईस दाखव कशी. हे बघा मस्त साईजची. आपचा बाग तो बघा एक बोईस. जवळशी क्लोजअप मध्ये क्लोजअप मध्ये बघा बोईस. आमचा एक पठ्ठे आयला नाही म्हणून बिचारा एकटाच वरती आहे. हे बघा
अरे बघ बघ, फलटा चिटकी झाले स्टेट बघतो.
फलटा चिकट आहे, तुला त्याच बोललो मी. वर खाली फला आहे ना. हे बघा बोईस लागले अजून. डगरा दिला या. देवाची कृपा मावर कोल्यांना पोचतय सम.
बघा मित्रांनो, पाहूया तुम्ही आपला भाई जोडपाला जोडपा, मेल फिमेल जोडपाला दोन्ही एक साथ. तर कोण काढील आता बघ बरं, बालाक बालाक मला पकड जरा. हे बालाने पकडलं, बाला काढणार वाटतं. आणि घेतलंच काढायला लागतील.
बाला हुशार बघा, बालाने चिंबोरी बघा कसे पकडले. नांगे तोडल्या त्याची, म्हणजे शिंगरा तोडल्यात. बाला हुशार आहे बाबा पक्का. हे बघा लाल आहे चिंबोरी, लाल भडक माल कडक चिंबोरी भरलेले आहे. काढ आता बाला ती तरी. इकडे बघा आपला बोईस लागला एक, आधी पण लागलो तीन, हा चौथा आहे बोईस. जास्त करून आपल्या चिंबोऱ्याच भेटल्यात. अनिकेत बघा, अनिकेतचं आज काम लय झालंय. अनिकेतने पूर्ण मावरच अनिकेतच काढला एकट्याने. बालाने काढले असं दोन तीन चिंबोऱ्या, पण बहुतेक एटी पर्सेंट अनिकेतने काढलाय. हे बघा बोईस कडक साईज. हे बघा आपल्याला अजून एक चिंबोरी भेटलाय. आता हे बघा जालातनं काढायचं टेन्शन वगैरे काय असतं. जोपर्यंत चिंबोरीची नांगे हातात नाही भेटत नाही, शिंगरा हातात नाही भेटत, तोपर्यंत लय टेन्शन असतं, कधी पण चावेल. हे बघ सांभाळून सांभाळून. चल भेटली का टेन्शन खतम. ती तोडली तिचं केलं तुकडे. येऊ काय दाखवतोय. हे बघा मित्रांनो, आपल्याला अजून एक टोल लागलंय. आता ही टोल आपल्याला अनिकेत काढणार आहे. बालाने ट्राय करूया, अनिकेत काढतो बघा.
एकदम सक सक करते एकदम.
शंभर टक्के वाईट बघ. बरं तोंड नको.
हे बघा टोल.
दाल
वा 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 वा, आज काही मजा आहे बाबा. आज सगळं मिक्स मार आहे. चिंबोरी चिंबोरी आणि येतात बरोबर खटाखट खटाखट मूर्ती आज. आज काही खरा नाही, आज लई दिवसांचा वाटत <laughs> आज सारखी.
कसं आहे
ए रोहित, एक अजून जोडपा. हलू हलू बाला बाला बघ.
डगर आहे ना जरा जरा.
ए रोहित काढी या. रोहितचा जीव तलमल तर रोहितला हल्ले भेटत. मस्त, जाऊ दे. हलू हलू, काय काय नाही. आज रोहितला मस्त आराम आहे.
त्याच्यापेक्षा मोठी होती ती.
ही का मोठी ती मोठी होती याच्यापेक्षा.
मोठी होती ती, मला दिसली म्हणून मी पिटली. आम्ही दोघे खाली हे करतो तिला.
नाही बालाला भेटलीच नाही ना ती. बालाने जरी ती जरा त्याच्या हाताने जालाच नाही राहिला, जाला राहिला असता आणि बरोबर पिल मारला असता. ते टॉक
तिने आयचा धरलेला तो बघला, मी डायरेक्ट मी घेरली तिला.
जाऊ दे बाई, नशिबान नसली तर जात. ट्रॅक्टर काय झालं आपलं? ए जेवणी झाला अकरा. व्यवस्थित बघा एकदम. बाला चिंबोरे करतोय. देख रे ती धरते ते तू काय मी धरते ते जे दिल ये छोटासा छोटी सी आशा. त्याला रोहित
आपण नाही घालत होतो.
हे बघा चिंबोऱ्या बघा, पाऊस पाऊस चिंबोऱ्यांचा. हे बघा एक अजून एक खाली.
दमलू फुगलो आज, पाणी पोटी झाली. विशाला कचरा बघा, हालत खराब. तो बघा आणि काही मावरा घेऊन येतो का मागशी. कचरा बघा विशाला किती लागले.
हे बघ रोहित, तीन चार आता खाली बघ.
फुल मेहनत आहे भाई.
मोठे नाही का बघले?
आज दमलो अभि खूप. बघा पाणी पूर्ण सुकला, येताना खूप हालत खराब झाली. बघा मावरा
फिमेल आहे.
आणि जे पटपट जे डायरेक्ट मला
दाखव तुम्हाला नंतर, थांबा. हे बघा बरे. आपण तो आतमध्ये भिसा टाकला, त्याचा आपण मच्छी काढली नव्हती, म्हणजे चिंबोरा लागला त्याला, त्या काढायला काढायला आपण बाहेर आणल्या. नाही बाई, आज रोहित आपल्या सोबत नव्हता. रोहित जरा आजारी पेशंट आहे, डॉक्टरने त्याला आराम करायला सांगितलं. किती महिने रे
एक
आराम करणार भाई, आता आपल्या व्हिडिओमध्ये दिसणार नाही महिनाभर.
डॉक्टर सांगले पाणी से बच कर रहो.
काय झालं?
राजपाल यादवच्या.
हे बघा चिंबोरी सेकंड, दुसरी या झाल्यातली आहे.
रोहित आज
मी नाही.
आणि
तिसरी चिंबोरी. हे बघा अजून एक आहे, ही अजून इथे आहे, एक तिकडं आहे, अजून मध्ये एक आहे. पाच चिंबोरी लागला त्या विषयाला. चला आता तुम्हाला डायरेक्ट आपल्याला मच्छी किती भेटली ते दाखवतो, नंतर सरळ घरी. हे बघा आजचा मावरा आपला. याला जरा पळी फोल्ड कर नाही
नाही ना आवरत.
हे बघा चिंबोरी सगळ्यात मोठी आजची. यो बाव मावरा आज भरलंय बघा आज. हे चल पॅकअप कर चल. चला मित्रांनो, आता आपण जाऊया घरी. व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडतो नक्की परत शेअर करा, शेअर करा, शेअर करा. तो बघा आमचा
शेर.
आमचा शेअर बघा, यो आमचा शेअर, तुम्ही व्हिडिओ शेअर करा. पाहुले चला आता जाऊया घरी आपण. बघा रोहितने घेतला आपला भिसा खोज्या बालाजी आता बघा, बालाजी आता सगळे आजची आजची मच्छी. अनिकेत मागं.